गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि जेमतेम माझी झोप झाली आहे. रात्री असा बेधुंद पाऊस आला, त्याच्यामुळे वातावरण आमचा थंड झालेलं आहे आणि सगळे आता हळूहळू घराच्या बाहेर निघत आहे फिरण्यासाठी. वातावरणात थोडा गारवा आलेला आहे आणि आता थेंब थेंब पावसाची सुरुवात झालेली आहे. जेमतेम आमची झोप मस्त झाली. रात्री लाईन गेली होती, मच्छर पण चावले, पण निवांत मस्त मच्छरदाणी लावून मस्तपैकी आम्ही झोपलो. आणि सगळा सकाळी आलो दुकानात, तर सगळा हवा धुनीन तुटला आहे आमचं, खुर्च्या पडलेल्या आहेत, खूप जणांचं नुकसान आमच्याकडे झालेलं दिसतं आहे. आणि आता लगभग सकाळचे 6:30 वाजले, तर आमचं झाले आहे टायमिंग फिरण्यासाठी. तर आम्ही जाणार आहोत फिरण्यासाठी. पहिल्यांदा पिऊ मस्त कडक. रात्री पाऊस आल्यामुळं पूर्ण बॅनर बॅनर फाटून गेला, बॅनर फाटले, खुर्च्या पडल्या. लगभग आम्ही आता फिरायला निघालो आहे दोघं जण. मोसम मस्त झाला आहे. बबल्या मस्त काल कटिंग दाढी केला होता, नागपूरला गेला होता तर, आणि मॉलमध्ये गेला, ते 500 रुपये लागले म्हणे त्याला कटिंग दाढीसाठी. मी म्हटलं काहीतरी युनिक करायचं. आता काल तो नागपूरला गेला होता, कटिंग दाढी करून आला मस्तपैकी, आता स्मार्ट दिसत आहे. मी पण जाईन, मी चंद्रपूरला जाऊन करतो, नाही तर आपला इकडचाच आहे एक जण आपला नक्षीने, तोच करतो. बाकी आपण कोणाकडे काही जात नाही, किती राहिले तरी. डोम्या चाय हा कसं मग
गेली चाय. तुम्ही म्हणलं पहिले
चाय प्यायची होती आम्हाला, पण चाय गेली मागं. आता आम्ही इकडे समोर बघू कुठेतरी चाय पिता येईल का, आणि बघू आता मस्तपैकी फिरून. भाऊ, कधीपासून लागले तुम्ही? सकाळची चाय कोणती आली रे? पंढरपुरी. बबल्या इकडं नाही दिसत, इकडं बस. फोटो काढू का आपला हे?
हो, काढा.
भाऊ, आम्ही फोटोचे बहुत शौकीन आहोत. पहा किती मोठे फोटो काढायला लागते आम्हाला, तेव्हा एक फोटो सिलेक्ट होते. आणि आमची सकाळची चाय चालू आहे आता. आणि आता आम्ही निघलो फिरायसाठी इकडे. आम्ही आता सध्या लोणावळ्याकडे आहोत आणि तिकडची <laughs> गरम चाय पित आहोत. तसं फिरण्यासाठी किती बघा एवढ्या पावसाच्या मोसममध्ये, पण आम्ही नक्की जाणार आहोत पावसाच्या मोसममध्ये कुठं फिरण्यासाठी, आहे का नाही? एवढा गरम चाय एकदम बढिया.
आता मी रानतळ्याकडे फिरायला आलो, गाडी रस्त्यावर पार्क केली आणि वातावरण मस्त झालं, खरंच पावसाळ्यासारखं वातावरण वाटत आहे. आणि असे पायदल भ्रमंती आम्ही सध्या इकडे करत आहे आणि मोसम बढिया आहे. पावसात फिरण्याचा आनंद हा इकडं वेगळाच राहतो. आणि सगळं थोडंफार भरलेलं आहे, बबल्या समोर समोर जात आहे इकडे आणि काय दिसेल तर बहुत बढिया होईल, पण बघू आता काय दिसेल समोर गेल्या. एक आता ताडाचा झाड वापलेला आहे इथं मस्तपैकी. हे मित्र काल आले असतील आणि इकडे ते पार्टी केली त्यांनी, इकडे बिअर पिली. बिअरच्या बाटला आम्ही जंगलात ज्या पडल्या होत्या त्या उचलण्याचं काम करत आहोत. आणि बिसलेरी बाटल असेल, सिगरेट असेल, चकना असेल, पाण्याचे ग्लास आहे, आम्ही असे जंगलात जमा करून ठेवतो आणि मग ते एकाच वेळी जमा करतो. आता बबलू सध्या ते सगळं जमा करत आहे, कारण की जंगलातही मोठ्या प्रमाणात इकडे कचरा साचलेला असतो, कारण की इथून हे प्राणी जात असतात. आपण स्वतः कधी कधी इकडे फिरण्यासाठी येत असतो. आणि समोर पावसाळ्याचे दिवस आहेत, तर पावसाळ्यात आपल्याला कधी न कळता आपण ते दिसणार नाही, कारण की गवत वापरत असतो. आणि तुम्ही पार्ट्या करा जंगलात, आमची काही मनाई नाही, फक्त ते फोडू नका, ते एका चांगल्या सेफ्टी जागी ठेवा, जे कारण की आम्हाला कॅरी करण्यासाठी सोपं जाईल. आणि आता 2-3 बिअरच्या बाटला, बिसलेरी बाटल आम्ही जमा केलेला आहे, चकना आहे, हे पेप्सी बी नाही ना हे. आणि ह्या एवढ्या मोठ्या बाटल्या इथं जमा केल्या आम्ही इकडे. बघू शकता, ह्या सगळी आजची मेहनत बबलूने केलेली आहे. आणि मी आज फक्त व्हिडिओ काढणार आहे, कारण की मोसम जंगलातल्या ह्या सगळ्या बाटल्या आम्ही आता जमा केल्या आहेत. आता हे जमा करून ठेवू. खाटा आहे थोडीशी जठर आहे हे. सकाळी आता लिंबाचं दातन करतो आम्ही आणि इकडे जंगलातच सकाळी पाणी बिणी सोबत घेऊन येतो आम्ही दातन करायचा तोंड धुवासाठी. पहिले चहा पिलो आज आणि आता दातन करतो मस्त कडू कडू घासून तर झाला, पण पाण्याचा वेगळाच वापर होऊन गेला. जे बाटल आणली ती दुसऱ्या कामाला लागली आणि जे होती ती वेळ तशीच राहिली. आता बसला होता हा तोंड गाडीचा घासत बसला आहे आणि आता आम्ही निघू घराकडे, कारण की टाइम झालेला आहे.
पोहा खासाठी आलो. नवीन हंडी पोहा चालू झाला आहे, पण आम्हाला भेटला नाही. आता डोसा खात आम्ही विचार करता. इकडे पाहायचं, गर्दी बहुत आहे. भाऊ आहे का थोडासा वाचला? एवढ्या दुरून आम्ही आलो, पण आता जाऊ दे. डोसा आहे बा, बहुत वेटिंग मारा मा इच्छा. डोसाही बहुत आहे. हा बी संपला. चहा पिऊन टाकून चला.
हा, चालू कर तू.
अबे, बंपर हवा करा. हा? गाडी फसली होती रेतीत, आता काढलो आम्ही. काकाजी नव्हते तर ते आता बरोबर निघले. आणि बहुत घाम बी फुटला आता. थोडासा पैकी थंडा बिंडा प्या लागेल आता काकाजीकडून, चिल्डवाला.
थंडा.
आणि इकडे पुऱ्या रेतीत घालून दिले होते काकाजीकडे, रेतीत टाकले होते तर. रेतीत फसली होती, आम्ही काढली आता. आणि थोडं थोडं होत राहते, पाऊस आला, चिखल आहे. आता जेमतेम आम्ही आता घरी पोहोचलो सगळे. चिल्ले बाल्ले आमचे आमच्या घरी आले आहे सगळे. हे दोघंही मस्त हिंडत राहते दिवसभर, मोबाईल बिबाईल घेऊन हिंडत आहे तो. पिशा बी आली आहे आमच्या घरी. पिशा, का करताय? हा, बस बरोबर लावा. झाला का? गेट लावू का? तू का खाता? पापड खाताय ना? आंघोळ झाली का? हा, हिची, पिशाची?
अजून पण आहे दादा, हे बघ पापड.
हा, मग?
पापड पण.
हा, खा तुम्ही.
हे काहीच नाही का?
हे बदमाश आहे.
माझ्या झाला फोटो.
झाला, हा.
हे बघ का दिसत.